याचं कारण ते त्यांना नाव पडलेलं उखंडेश्वर मंदिर. सप्तमातृका म्हटलं जातं याला. महाकाल जे आहेत ना अं, उज्जैनचे, रोज एका मंदिराला जाऊन दर्शन घ्यायचं.
हा, उज्जैन.
इथं इथं समोरून चार आहेत आणि वरती सुद्धा खूप आहेत. याला सुद्धा तीन अं, प्रवेशद्वार आहेत याला. हम्म, हम्म.
अच्छा, याला पण.
आणि इथे एक अं, भुयारी मार्ग आहे औंढ्याला जाणारा गुप्त मार्ग, ते सुद्धा दाखवू शकतो.
हा हा.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आहे आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जसं की मागच्या ब्लॉगमध्ये आपण Charthana या गावातील जोड महादेव व रेणुकाईच्या मंदिराची माहिती घेतली होती, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण Charthana गावातीलच Ukandeshwar Mahadev व गावातील इतर मंदिरांची माहिती घेणार आहोत. हे नेमकं काय या महादेवाचं नाव उखंडेश्वर असं पडलं, या पाठीमागचा इतिहासही फार इंटरेस्टिंग आहे. तर या ब्लॉगला नक्की शेवटपर्यंत बघा. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आपलं गाव समजा गावाचा समजा इतिहास किती वर्षापूर्वीचा समजा म्हणजे?
आता ह्या गावचा इतिहास म्हणजे आपल्याला सांगायचं जर झालं तर इथं गावातलं कोणीच नाही, सगळे एकूण तिकून वसलेलं गाव आहे असं सांगतात पूर्वी.
हा हा हा. अच्छा.
आता मला काय जर समजा लोकांनी, जुन्या लोकांनी मला सांगितलं, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे सांगत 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 इतिहास इथपर्यंत आला.
हा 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 हा. अच्छा.
तीनशे पासष्ट मंदिराचा इतिहास हे पूर्वी सांगितलेला आहे.
हा हा
आणि इथं चालुक्य नावाचा, चारुक्षेत्र नावाची ही नगरी आहे ही सांगायचं म्हणजे.
हा हा
आणि इथं चालुक्य नावाचा एक राजा होता, चारुक्षेत्र नावाचा, सॉरी, ते चालुक्य काळातले मंदिर आहेत यादवकालीन.
हा. अच्छा. हा हा हा. अच्छा.
हे पुरातन खात्याचे कर्मचारी के जी दांडगे म्हणून इथं आज ड्युटीला आहेत इथं सोमवार दिवशी.
हा हा. अच्छा. हा हा.
ह्याला उखंडेश्वर म्हटले मंदिर म्हटलं जातं, उखंडेश्वर.
उखंडेश्वर. हा हा
इथं काय होतं त्या काळामध्ये तुम्हाला मी अगोदर सांगितलं, इथं अं, काही लोकांचं राज्य होतं, त्यांनी उद्ध्वंस केला होता.
हा. हम्म.
हे मंदिर सुरक्षित ठेवण्याकरता हिंदूंनी उखंड्यामध्ये झाकले गेलं, कचरा टाकून, माती टाकून, हे जे काय असं घाण टाकून समजा झाकून ठेवलं, म्हणून हे आपल्याला हे सुरक्षित पाहत असतो ना आपण, हे पडलेले स्टोन येतं कुठं व्यवस्थित नाही आकाराचा, याचं कारण ते त्यांना नाव पडलेलं उखंडेश्वर मंदिर.
हम्म. अच्छा अच्छा. हा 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 हा. हम्म. अच्छा.
याचं नाव वेगळं असू शकतं, काय सांगतात नाही, पण जसं निघलं, जसं आपण ज्या गावचं नाव पिंपळगाव असेल तर पिंपळेश्वर, ज्या गावचं निरवाडी असेल तिथलं वेगळं, असे नाव जशा गावाचे असेल त्या प्रकारचे महादेवाला नाव मिळालं.
हा हा. पण जेव्हापासून बाहेर काढलं ते, हा, तेव्हापासून उखंडेश्वर म्हणतात. हा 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 हा. हम्म. म्हणजे हे मंदिर जे आहे समजा उखंडाच्या आतमध्ये दाबून ठेवलं त्या लोकांच्या हल्ल्यामध्ये तुटाव नये म्हणून त्यांनी तेव्हा हे झाकून ठेवलं समजा.
हा, दाबून ठेवलं होतं लोकांनी. हा, आता इथे एक इंटरेस्टिंग तुम्हाला गोष्ट दाखवतो, तुम्हाला हे महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाहायला मिळेल, पण अशी नाही पाहायला मिळणार.
हा हा हा.
हे इथं सप्तमातृका म्हटलं जातं याला.
अच्छा.
हे पाहून घ्या, जवळून झूम करून पहा.
हा हा.
हे सप्तमातृका, हे मातृकाचे इथं हे त्यांचे वाहन आहेत.
हं. वाहन, अरे हा.
हम्म.
हम्म, हम्म. प्रत्येक देवीच्या खाली एक एक वाहन आहे.
हा, प्रत्येक देवीच्या खाली एक एक वाहन आहे.
ठीक आहे. आता त्यांचं एक्झॅक्ट नाही सांगता आपल्याला समजा, पण हे हत्ती दिसतंय आहे ना?
हा
हे तर घोड्यासारखं दिसतंय का, आहे ना?
हा हा.
हम्म? हे मोरावर दिसतंय असं समजा की हे हरणासारखं असेल.
हम्म हम्म. हे माझ्या अंदाजाने हे उंदीर, हे गणपती असेल, हे गणपती असणार आहे.
पलीकडचं मंदिर असं, हा बहुतेक गणपती ते ते काय तोंड त्याचा चेहरा तोडलेला आहे.
हे गणपती, हा चेहरा आणि ते दिसायला का ते ढेरी दिसायला ही, तर हे गणपती असेल.
हा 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 कारण की उंदीर आहे त्याचे. इथं समजा मोरासारखंच आहे काय.
हम्म हम्म हे हे ते सप्तमातृका म्हणलं जातं.
हा प्रत्येकाचे हा
हे तर पहा मोराचं खूप छान आहे, इंटरेस्टिंग हे पण, कारण की हे आता हे हे जुन्या काळामधलं आहे, पण हे जे खांब आहेत हे हे जे खांब हे आता बांधलेले आहेत लोकांनी गावकऱ्यांनी, कारण सपोर्टिंग साठी, का नाही तर पडू शकतं कधी सुद्धा.
हा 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 बरोबर. त्याच्यावरचं स्ट्रक्चर भारी.
हे जे पानवरी किती सुंदर, हा खूप मी म्हणतो ना हे अं, उखंड्यामध्ये झाकलेलं होतं गावकऱ्यांनी, मग याला उखंडेश्वर नाव दिले जातं.
हे झाकलेलं होतं समजा मंदिर. हा, म्हणून याला उकांडेश्वर नाव आहे. अच्छा.
आता ही अक्षरशः मूर्ती महाकाल जे आहेत ना उज्जैनचे, त्याच्यासारखी पिंड आहे, पाहू शकतो आपण.
हा, उज्जैनचे. अच्छा. हम्म.
आज कसं आहे पाऊस पडायला म्हणून थोडस
हा, उज्जैन उज्जैनचे शिवलिंग आपले सर.
जवळ जाऊन उज्जैनचे महाकाल आहेत ना तशासारखी पिंड आहे.
हा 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 हा. अच्छा अच्छा. तिकडचं समजा काशी सारखं होतं, इथं समजा.
हा हे तसं तसं तसंच आता हा हम्म आता तुम्ही पाहू शकता इथं हे कसं आहे, हे तुम्हाला वाटतं असं घाण आहे, पण घाण याच्यासाठी घाण अशामुळे वाटायला की इथं साफसफाई करण्यासाठी झाडू लागणार, चपली लागणार, त्याच्यामुळे वाटत असेल इथं समजा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राला हा जे ठेवा जाणार आहे चारठाणचा, त्यावर त्यामुळे आम्हाला सांगणं करतोय.
अच्छा अच्छा. तसं इथं उज्जैन सारखं आहे. हा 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 हा. नाही बरोबर. हे हा हा हा. नाही बरोबर बरोबर.
दीपस्तंभाकडे चालवतात.
हम्म.
आता हे उखंडेश्वर पाहिले, आता हे दीपस्तंभाकडे आपण जातोय.
दी- हा हा हा.
हे दीपस्तंभाचा रस्ता
हे पूर्ण रस्त्यावर समजा हे मंदिर कनेक्टेड समजा.
हे हे कनेक्टेड. मी काय म्हणतोय, ह्या चारठाणची रचनाच अशी केलेली आहे की तिथं सर्व मंदिरं आजूबाजूलाच आहेत.
हा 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 हा
आणि एक पुन्हा इतिहास सांगतोय चारठाणचा, एका मंदिराच्या बाजूला दोन तीन मंदिरं आहेत, फक्त कसं असं कुठं दबलेले आहेत, कुठं अजून निघले नाहीत, निघतील भविष्यात, कारण की चालू आहे, शासनाचा खूप सुद्धा प्रयत्न चालू आहे त्या माध्यमात.
हा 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 हा. हम्म, हम्म. हा.
याला दीपस्तंभ म्हटलं जातं, याला दीपस्तंभ म्हटलं जातंय, कोणी झुलता मनोरा म्हणतंय, कोणी याला दीपमाळ सुद्धा म्हटलं म्हणतात.
अच्छा. याला दीपस्तंभ म्हणते का?
हा, याला दीपस्तंभ म्हणतंय कोणी, दीपमाळ म्हणते, कोणी झुलता मनोरा सुद्धा म्हटलंय.
हम्म, हम्म. हा हा. अच्छा, झुलता मनोरा.
हा, झुलता मनोरा सुद्धा कोणी म्हटलं जाते. आणि इथं आता सध्या उत्खनन चालू आहे.
हा हा
हे उत्खननामध्ये हे जे खड्डे दिसतात ना, हे उत्खननाचं एक केलेलं एक संशोधन आहे.
हा हा. अच्छा अच्छा. हे इथं खोदकाम चालू आहे समजा.
हा, स्वतः खोदकाम चालू आहे.
हम्म, हम्म.
हे जे दिसतंय ना, हे निघलेलं हे खालचं, हे मंदिराचं स्ट्रक्चर आहे.
हा हा हा. अच्छा.
हे आपल्याला खाली जर गेलं ना अजून आपल्याला दिसून जाईल.
हम्म, हम्म.
ह्या इथं मंदिराचं स्ट्रक्चर आहे.
हा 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 हा.
अगोदर याच्या बाऱ्यात बोलून घेऊ आपण, म्हणजे आपल्याला मग एक दीपस्तंभाकडे गेलं मग तिकडे दीपस्तंभाचं बोलू शकतो आपण.
हम्म, हम्म.
हे उत्खननामध्ये सा-, सापडेल.
अच्छा.
हे समजा या लेवलला होतं.
हम्म
हे समजा इथं खोदकाम करून उत्खनन करून इथं खाली मंदिर स्ट्रक्चर भेटले समजा.
हम्म हे काय स्टोन दिसतात नाही, अजून हे राहिले, हे काम चालू झालं ना दिवाळीच्या नंतर चालू होणार, त्याच्यानंतर मग आपण अजून याच्यापेक्षा वेगळं पाहायला मिळेल.
हा हे हम्म हम्म. हा हा बरोबर. दीप दिवाळीपर्यंत बरोबर आहे का?
दिवाळीच्या नंतर चालू होईल.
अच्छा.
आता आपण हे खाली या सावकाशा, याला जैन धर्मामध्ये याला खूप महत्व दिलेलं आहे.
हा. हम्म. आह.
दीपस्तंभ असतो जैन धर्मामध्ये.
हा हा सम-
आता त्याच्या सध्या हे जर पाठ हे जे दिसतंय हे जैन मूर्ती आहेत.
हा. अच्छा.
आता हे जैन मूर्त्या कशा ओळखायच्या की जैन धर्मामध्ये आणि गौतम बुद्धाची आणि जैन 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 तीर्थकारांची मूर्ती सेम असते, पण तीर्थकारांच्या खाली लांछन असतात.
हम्म. अच्छा.
जिथं लांछन येत असतात ते जैन धर्माच्या मूर्ती आहे समजून चालायचं.
हम्म हम्म. अच्छा अच्छा, हे जे दिसते आपल्याला.
हम्म हे असे लांछन असतात, हा सिम्बॉल असतात, असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात.
हा, हे त्यांचं काहीतरी सिम्बॉल म्हणा समजा. हा. हम्म.
त्याच्यामध्ये चौदा चोवीस तीर्थंकार असं सांगितलं जाते.
अच्छा.
त्याच्यापैकी आता हे मूर्ती फुटल्यामुळे आपल्याला व्यवस्थित सांगता येणार नाही, म्हणजे चुकीची माहिती देणं आपल्याला योग्य नाही वाटणार, म्हणजे माहिती नसल्यामुळे आपण सांगू शकत नाही.
हा हा बरोबर आहे. हा हा त्यामुळं हा त्याच्यामुळे
आता ही याच्या आकाराचे मला तर असं वाटतं हे गणपती असू शकतो, कारण की फुटलेले ढेरी वगैरे आहे,
हम्म हम्म. त्या ह्या आकारानुसार गणपतींचं समजा वाटत.
हा असू शकतो.
हा, हे पण काही भंग झाले मूर्ती हे पावलांचे समजा हे.
हा हे भंग झालेले मूर्ती आहेत. हे पा हम्म पाय येते हे.
हम्म. हा स्तंभ ते याचा पण समजा त्याच काळातलं समजा सगळं.
आता हे त्याच काळामधले हे चारठाणचा जो इतिहास आहे सर्व यादवकालीन आहे.
हा हा हा
अं, चारू चारुक्षेत्र नावाचा राजा होता इथं, आणि त्यानं तीनशे पासष्ट मंदिराचं इतिहास इथं हे केलेले त्यानं रचना केलेली आहे असं सांगतात पूर्वीचे लोक.
हा. अच्छा. हा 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 हा
आणि त्यांना एकच मुलगी होती, त्या मुलीला दर्शनासाठी रोजचं एक मंदिर भेटावं दर्शनाला म्हणून त्यानं निर्मिती तीनशे पासष्ट मंदिराची केली.
हा. अच्छा. हा. हो.
रोज एका मंदिराला जाऊन दर्शन घ्यायचं.
हा हा
हा इंटरेस्टिंग भाग आहे, कारण की राजा म्हणजे मुलीसाठी लोक राजाने काहीतरी रचना केली.
हा हा
जसं आपण ताजमहल पाहतो, त्याच्या बायकोसाठी त्याच्या बायकोसाठी केलं, तर ह्या राजाने मुलीसाठी तीनशे पासष्ट मंदिराची रचना केलेली.
हा हा ते प्रेमिकासाठी केलं. हा, बायकोसाठी केलं समजा. हा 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 हा. अच्छा. मग
हा, नाही तर लोक बायकोसाठी करतात, कोणी आईसाठी करतंय.
हा हा. बरोबर
छत्रपती शिवाजी महाराजांनी आईसाठी स्वराज्य निर्माण केलं,
बरोबर बरोबर.
तर मग ह्या राजाने मुलीसाठी हे तीनशे पासष्ट मंदिराचं निर्मिती केली.
हा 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 हा.
आपण पाहू शकतो इथं देवीच्या मूर्ती आहेत बा, अशा इथं इथं समोरून चार आहेत आणि वरती सुद्धा खूप आहेत. हे हम्म आता हे हाईटला समजा पंचावन्न किंवा बावन्न फूट असेल पा एक अंदाजा.
हे देव्यांची मूर्ती आहे चारी साईडने चार समजा. अच्छा. पंचावन्न ते बावन्न फूट एक अंदाजे लावलं जातं समजा खालून का?
हम्म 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 पंचावन्न ते बावन्न फूट आहे.
हम्म. हा. या स्तंभावर समजा चारी बाजूने हे देव आहे.
अजून याचा हे हे चारी बाजूने देवी येत. आता इथं माझ्या अंदाजे हे विना दिसतो इथं, हे विना दिसाल, हे हे विना आहे.
हा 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 विनायक. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तर हे सरस्वती सरस्वती असू शकते,
सरस्वतीचा असेल पाहिजे, बरोबर आहे. या बाजूने या देवीच्या हातात सगळे शस्त्र आहे समजा, कारण की यात शस्त्र आहे सगळे वाटतं.
ही महाकाली असू शकते. हा सर्व आयुध आहेत.
हा.
तुम्ही थोडस सावकाश येत आता.
हो हो. वय भाऊ खाली पाय. या देवीच्या हातात शस्त्र आहे समजा सगळे.
हो.
ठीक आहे, सगळे शस्त्र.
हम्म
असे भरपूर मूर्ती भंग वगैरे झाले.
हम्म. आता पुन्हा इथं इंटरेस्टिंग म्हणजे तुम्हाला मी अगोदर बी सांगितलं, एका मंदिराच्या बाजूला दोन तीन मंदिर आहेत.
हम्म. हम्म. हा बरोबर.
हम्म. आता इथं हे मंदिराचं स्ट्रक्चर सापडलं, हे जैन धर्माचं हे वास्तू दिसली.
हा हा. हम्म.
इथं सुद्धा आपल्याला आजूबाजूला जर पाहिलं आपण तर इथं सुद्धा मंदिराचे अवशेष आहेत.
हा. अच्छा, या साईड.
ज्यावेळेस आम्ही इथं काम चालू होतं का त्यावेळेस पाहिले इथं मंदिराचे अवशेष आहेत, कोणाच्या मंदिरा म्हणजे घराखाली आहेत, कोणाच्या वाड्याखाली आहेत.
हा हा. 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 अच्छा.
हा, अशा इथं ह्या मंदिराच्या बाजूला दोन तीन मंदिराचं आहेत.
हा हा हा.
आता आपण काय करू माहितीये का, इथून आता गणपती मंदिराचं, हम्म हा हा गणपती मंदिर सुद्धा जवळ इथं, तिथं जाऊ.
हम्म. अच्छा, आता गणपती मंदिर पण जवळ आहे समजा इथून. अच्छा.
हे पहा, असे मंदिर तुम्हाला म्हणलं ना, पिंडी आहेत पुरातन, पण त्याला वरून स्ट्रक्चर नाही मंदिराचं.
हा हा हा. हा हा. अच्छा.
अशा अशा पिंडी भरपूर मिळत आपण.
अशा भेंडी भरपूर आहे समजा आता.
हम्म आता हे तर मंदिर एक, हे मंदिर अजून अजून असू शकतं समजा.
हा. अच्छा, इकडे मंदिर आहे का गणपती?
हा, हे मंदिर या इकडं, हे गणपती मंदिर, हे उत्खनन चालू इथं पण.
हा. अच्छा, हे इथं उत्खनन चालू आहे का?
हा, हे मंदिराचे काही अवशेष सापडलेत समजा.
हा हा, ठीक आहे. हे पण जुनं- हा, गणपती मंदिर पण जुनं आहे समजा.
गणपती मंदिर म्हणजे सर्व हे पुरातनच आहे.
हा हा.
इथं सुद्धा तुम्हाला इंटरेस्टिंग पाहायला मिळेल, काही दाखवतो तुम्हाला मला गेलं.
हम्म, हम्म.
हे खांबा पहा, हे एक दोन तीन, याला सुद्धा तीन प्रवेशद्वार आहे त्याला. हम्म हम्म हा, हे पूर्वेकडे तोंड करून मंदिर आहे.
अच्छा, याला पण, या मंदिराला पण. हा हा.
आम्ही ज्यावेळेस गोटे सर आले Charthana तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं ह्या मंदिराची रचना अशी पूर्वेकडे तोंड करून आहे, कारण हे जे दिसते असे, हा हे सभा मंडप दिसते असे, हे समोरचे, हे असे तिन्ही साईडला आहेत, त्यांचा आता आपला उत्खननामध्ये सापडेल.
अच्छा. हा हा. पूर्वेकडे. हा हा हा. हा. अच्छा,
हम्म या आता आपण मला
म्हणजे हे पण उत्तर द्वार आहे समजा.
हम्म
हे हे मेन दरवाजा आपल्या इकडचा.
हा, हे हे पूर्वेकडून, हा आता ही पिंड आहे, ही पिंड इथली नाही.
इथं आरएस पिंड आहे. बापरे. हम्म. हा.
तुम्ही आता पहा, आपण जे मंदिरात प्रत्येक जातो हे जे आपण हे जे दिसतं का, याला रंगमंडप म्हणतो आपण.
हम्म.
हे दिसतं का?
हा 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 जो असतो हा.
हा, ह्या रंगमंडपाच्या खाली पिंड नसते.
हा.
हे रंगमंडप अं, पूर्वी कला सादर करण्यासाठी, ध्यान धारणा करण्यासाठी असायचे.
हम्म हम्म हम्म.
आता तुम्ही म्हणताना आता हे प्रत्येक मंदिर महादेवाचे आहेत आणि याला गणपती मंदिर का म्हटलं जातं?
हम्म. हा.
कारण की दीडशे दोनशे वर्षाच्या पूर्वी आमच्या गावातल्या मंडळीने इथं गणपतीची स्थापना केली, म्हणून याला गणपती मंदिर म्हटलं जातं.
अच्छा. हा हा गणपती जवळजवळ दीडशे दोनशे वर्षापूर्वीच आहे.
दीडशे दोनशे वर्षाच्या पूर्वीचा मंदिर. आता याच्या पाठीमागून सुद्धा प्रवेशद्वार आहेत, हा, मंदिराच्या पाठीमागून.
अच्छा. इथं पाठीमागून पण.
हा, आता आम्ही उत्खनन केलं का त्यावेळेस हे पूर्ण असं झाकलेलं होतं इकडं.
अच्छा.
म्हणजे आता उत्खननामध्ये आम्हाला तिथून पायऱ्या सापडल्या, ते खांब सापडले, तर मग त्याच्यामुळे तिकडून येण्याची एंट्री, जशी आपण आता इकडून आलो तशी आता हे इकडून एंट्री तसं आम्हाला तिकडून सुद्धा सापडले.
हा हा. हा हा. हा हा हा.
हे पहा, इथं ह्या ह्या तर हे तर सगळे कोणी नाथ संप्रदायाचं ओलय असं आहे म्हणतात, कोणी म्हणतं गणपती आहे, कोणी म्हणतं नाथ आहे.
हा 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 हा
ते इथं हे आपण पाहू शकतो. एक हे सर्व एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ असतील.
सात आहेत पूर्ण.
हे पहा एकदा.
हम्म. आठ आहे, आठ पूर्ण अष्टकोनी.
आठ आहे. तर हे वेगळे वेगळे आहेत.
हा हा आता ते एक्झॅक्ट नाही सांगतात आपल्या मूर्त्या कशा आहेत.
नाही नाही सांगू शकत नाही, कारण असं म्हणजे जे अभ्यास आहेत, अभ्यास करणारे जे समजा पुरातनाचे तेच सांगू शकते एक्झॅक्टली हे काय.
हा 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 हम्म, हम्म.
म्हणजे आपण चुकीचं सांगणं म्हणजे हे महाराष्ट्रामध्ये चुकीचा प्रसार होऊ शकतो.
नाही, बरोबर बरोबर. नाही, बरोबर.
आणि ज्यांना समजा Charthana इतिहास पाहायचा असला तर या खांबावर सुद्धा पाहायला मिळतं पहा.
अच्छा.
आता आपण सुरुवात इथून करू.
हा.
हे इथं पहा, हे इंटरेस्टिंग कथा आहे तिथं दिसते का?
हम्म, हम्म. दिसतंय का याच्यात व्हिडिओ?
फ्लॅश.
नॉर्मल दिसत असेल फ्लॅशला.
हे पहा, इंटरेस्टिंग कथा आहे त्याच्यामध्ये.
हम्म. त्याच्या मागे आहे का समजा हे?
हा, आता हे आता हे समजा वेणुगोपालचं याच्यात याच्यात पहा तुम्हाला सापडल.
हा. या बघ.
ही मूर्ती, ही शंकराची मूर्ती असू शकते इथं.
हा. हा.
आता हे लांछन दुसरं असू शकणार आहे काय इथं? हे कुत्र काय दिसायला?
हा, कुत्र्यासारखं काहीतरी दिसतंय असं.
हा
म्हणजे अशा बारीक बारीक पुढे.
हा, हे वेणुगोपालचं इथं.
हा.
हे बघा वेणुगोपाल, वेणुगोपाल आहे, मुरली झालेले.
हा, हे कृष्णांचं आहे आणि हे समजा गोपिकांचं आहे.
हा, हे गोपिका आहे. हा, हे त्यांचे हे असतं नाही काय गाय, हे गाय.
हा हा, बरोबर. हे काय, हे त्यांचे गाय गाय वगैरे, हे काय गाय, इथं गाय.
हा, कलर मारल्यामुळे ते व्यवस्थित दिसेना.
हम्म हम्म. ही तर कशाची गणपतीची मूर्ती?
हा, ती गणपतीची तीन मुखी, ती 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 गणपती तीन तोंडाचा.
अच्छा, तीन मुखी आहे का?
हम्म हम्म
हम्म. म्हणजे या मंदिराचं समजा जी मुख्य मूर्ती असेल जी पहिली काही ती इथं असेल समजा, कारण की हा इकडं तोंड करून हे मेन द्वार आहे ना आपलं, इकडे एक दरवाजा होता.
हम्म इकडे साईड नाही, इकडे साईड नाही. हा हा, ते प्रवेशद्वार तिकडून एक दरवाजा आहे.
हा हा
हे ना, हे इकडे साईड नाही. आता ज्यावेळेस उत्खनन केलं गोटे सरांनी सांगितलं इकडे साईडनं पूर्वीकडे तोंड करून मंदिर आहे.
हा हा. पण हे मंदिर एक्झॅक्ट कसं नाही माहिती आपल्याला.
आता हे पाहू नाही नाही हे पहा.
हे नंदी पण नंतर बसवलंय का?
हा नंदी हे नंतर बसवलं.
हे नंदी पण नंतर. हा
हे पिंड सुद्धा दुसरीकडे पिंड आहे, पण पुरातन पिंड आहे.
हा हा हा
हे बघा इथं हे कोणचे भगवान सांगू शकतो सांगा बरं? प्रल्हादाच्या अवतारामधला नरसिंह भगवान.
अच्छा, हा नरसिंह भगवान हे वाटतं इथं हे याला फाडलं होतं.
हा, हिरण्यकश्यपूला.
हे इथं दिसतंय दिसतंय का? हिरण्य कशावर फाडलं? हे नरसिंह अवतार आहे समजा.
हम्म
हे इथं मूर्ती थोडी तुटल्या गेली वाटतं, पण हे हिरण्यकश्यपाला ते फाडलं होतं त्यांनी असं.
हा हा, हे डॅन्सिंग गणेश आहे.
अच्छा. हा
नृत्य करणारा गणेश.
हा काय गणपती डान्स.
हा, इकडून सुद्धा आहे पहा. म्हणजे खूप इंटरेस्टिंग अशा कथा आहेत त्याच्यात.
हे पण कृष्णासारखं दिसतं का है ना?
हा हा हा,
हम्म. पूर्ण खांबांवरती काही ना काहीतरी केलं.
पूर्ण हँडमेड म्हणजे त्या काळातलं सगळे.
चारठाण्याची रचना अशी खूप सुंदर केलेली आहे.
हा, इथं सरस्वती का? हे बघा इथं दिसते है ना, कारण की हे वीणासारखं दिसते ना इकडून या साईडने.
हा, हे सरस्वती. हम्म हम्म हम्म. नाही, सरस्वती नाही ती, विण्यासारखं नाही ते, ते आयुध येत.
हो का? पण समजा बसण्याची हे समजा सरस्वती कोणचं नाही, हत्ती नाही, हे सगळं नंदीसारखं दिसते की ते.
हे हत्ती आहे तुम्हाला सांगा अगोदर, हे हत्ती दिसला मग हे श- शंकर असतील माझ्या अंदाजाने.
हा बहुतेक ते याच्यावर हम्म.
शंकर आहेत ते, त्रिशूळ असेल इथं बघा ना, त्रिशूळ असू शकतं, शंकर असतील ते.
तसं काही असं. हम्म हम्म. हे मुख्य द्वार आपलं.
हे मुख्य द्वार आहे.
हा, इथं इथं उत्खनन झालं ना, हे पण सगळे याच्यात निघले खाली.
सावकाश आहे दादा, हे उत्खनन चालू आहे. हा हा, आता हे उत्खननाचा भाग आहे, इथं थोडं सावकाश आहे.
हा
आता हे उत्खनन केल्यावर हे इथं पायऱ्या सापडल्या,
हा
सावकाश आहे.
हा, हे इकडे बाहेर भेटले.
हम्म, हे आमच्या गावातले मुलं. काय नाव आहे तुमचं सांगा एकदा त्यांना.
माझं नाव अमित पांचाळ.
अमित पांचाळ. तुझं रे?
सावता लोखंडे.
सावता लोखंडे.
सावता लोखंडे. आपल्या गावामध्ये हे खूप दुरून आलेले आहेत गावाचा इतिहास पाहण्यासाठी,
कुठून आले?
मी अंबडवरून आलो.
आंबडवरून आले. हा, हे सर सांगत होतो ना तुम्हाला मी, जे गणपतीने पाहिलं ना तुम्ही, हे गणपतीच्या पाठीमागून रस्ता आहे.
हा हा
कशामुळे म्हणतो तुम्हाला, हे जे दिसतात खांब तिकडे पलीकडे पाहिले तसे हे खांब आहेत.
हा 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 बरोबर. हा हा, इथं इथं पण ते म- असं मंडप असं.
हे हे हा हे खांब, हे बुजलेलं दरवाजा आहे.
हा हा
हे पहा दिसते ना खांब, हे तुटलेले खांब.
हा हा हा, हे काय खाली दबलेले म्हणजे हे घर होतं का?
हा हा, हे घरच हे पलीकड्याचं, पण हे समजा हम्म हे खांब तुटलेले.
हा हा, अच्छा, याच्यामध्ये आलंय.
हे आता उत्खननामध्ये सगळे सापडे, हे पूर्ण हे पायऱ्या निघल्या, हे उत्खननामध्ये निघल्या.
अच्छा, ठीक आहे, पाय रे. हम्म हम्म.
सर या इकडे, तुम्हाला जे म्हणत होतं ना इकडे पूर्वेकडे तोंड करून जे मंदिर आहे कशावरून ओळखलं गेलं ते सरांनी सांगितलं.
हा हा हा
हे आता हे बुजले, पॅक केलंय आम्ही, तिकडून दरवाजा नाही म्हणून, कारण की त्याचं हे आता हे झाकल्यामुळे इथं जे जे तोंड काढले ते इकडे मंदिराचं, ते हे असं इकडे तोंड करून मंदिर आहे.
हा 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 हा, अच्छा अच्छा.
हे सगळे फूट तूट झालेली याची.
हे मंदिर इथपर्यंत असेल पाहिजे समजा, इथपर्यंत है ना, इकडं पडलेलं आहे समजा हे.
हा इकडे अजून गेलेलं हे काय याच्या खाली गेलेलं इकडे, इकडे तोंड करून पूर्वेकडे तोंड करून मंदिर आहे.
हा हा, हे इथलचं पडलेलं असेल, मग ती मूर्ती तिचा नसता इकडे असायला पाहिजे कुठं.
हम्म. ती महादेवाची पिंड इकडे असणार आहे, ती पिंड नाही इथली म्हणून, पिंड दुसरीच आहे, पण ते विध्वंस झाले असेल किंवा खाली असेल कुठं बुजली असेल असू शकते, पण ही पिंड दुसरीकडे म्हणा असे सांगतात लोक की दुसऱ्याच्या घरात निघली होती.
हा, इकडे कुठं. हा हा, दुसरी काहीतरी बोललं. हा हा, आता मग हे पण उत्खनन होणार आहे की इकडं?
हा, इथं उत्खनन होणार याचं बांधकाम, म्हणजे बांधकाम होणार याचं.
हा
नरसिंह मंदिर सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे पाहण्यासारखं, पण काय सर तिकडे जाता येणार नाही, पाणी भरपूर आहे आणि पाय घसरून पडण्याची शक्यता आहे.
हा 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 हा
म्हणून आपण काय करू आता, आमच्या गावचं जे आराध्य दैवत आहे गोकुळेश्वर भगवान, आपण गोकुळेश्वर भगवान मध्ये त्या तिथं जाऊ गोकुळेश्वर मंदिरात, आणि तिथं बारो सुद्धा आहे पाहण्यासारखे खूप छान.
हा, अच्छा, हा हा हा, अच्छा,
हम्म ते गोकुळेश्वर मंदिरात बारो, आणि जे गावचा एक इतिहास सांगितलं जातं, औंढ्याला जाणार रस्ता आहे, ते सुद्धा आपण तुम्हाला आता मी दाख- आपण आता गणपती मंदिराकडून आलो.
हा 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 हा, चालेल. हो.
आता इतका प्रवास केला, तुम्ही थकले असाल, पण एक शेवटचं मंदिर आता हे आमच्या चारठाणचं ग्रामदैवत आहे.
हा. अच्छा.
हे गोकुळेश्वर भगवान म्हणतात याला.
गोकुळेश्वर.
ऍक्च्युली आपल्याला पहिलं मंदिर हेच घ्यायचं होतं, पण ते कसं पाऊस पडला म्हणून आपण काय केलं, तिकडून सुरुवात केली.
हा हा. हा हा. त्या साईडला गेलो, बरोबर.
तर आपण हे गोकुळेश्वर मंदिर म्हणतो त्याला.
हम्म.
पाहू शकतात.
अच्छा.
इथं बारव आहे इथे एक, आणि इथे एक अं, भुयारी मार्ग आहे औंढ्याला जाणारा, गुप्त मार्ग, ते सुद्धा दाखवू शकतो.
हा. हा.
तर मित्रांनो, पुढील ब्लॉगमध्ये आपण Charthana गावचे ग्रामदैवत म्हणजेच गोकुळेश्वर महादेवाच्या मंदिराला भेट देणार आहोत, ज्या मंदिरातून एक असा भुयारी रस्ता जातो जो इथून थेट साठ किलोमीटर दूर औंढा नागनाथ या ठिकाणी निघतो. तर काय आहे या पाठीमागील रहस्य ते जाणून घेण्यासाठी आपला पुढील ब्लॉग नक्की बघा. तोपर्यंत आपल्या आजच्या या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.